विधानसभा निवडणुकीत अनपेक्षित भरभरून यश मिळाल्यानंतर महायुतीच्या नेत्यांना सत्तेची भाकरी नीट वाटून खाता येत नसल्याचं दिसून येत आहे. मुख्यमंत्रीपदाची महत्वाकांक्षा व मलाईदार खात्यांसाठी शिंदे भाजपमध्ये जी नुराकुस्ती सुरू आहे, त्यामुळे दोन्ही पक्षातील नेते आमदार मात्र त्रस्त झाले आहेत. महायुतीत हा सगळा गोंधळ सुरू असताना तिसरा मित्रपक्ष असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते Ajit Pawar मात्र खुश आहेत. लोकसभेला अवघी एक जागा मिळवणाऱ्या राष्ट्रवादीनं विधानसभेला 55 पैकी 41 जागी विजय मिळवून चमत्कारच केलाय. आता रुसलेले शिंदे जर सत्तेत सहभागी झाले नाही तर अजित पवारांचा सत्तेतील वाटा साहजिकच वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे शिंदेंचा रुसवा जितका जास्त चालेल तितकी अजित पवारांची भाजपच्या दृष्टीनं किंमत वाढलेली असेल. अजितदादांना हेच हवं आहे. याचा नव्या सरकारवर काय परिणाम होऊ शकतात जाणून घेऊयात Mission Politics मधून. नमस्कार, मी समीक्षा. महायुतीला मिळालेलं यश कुणाचं यावरून भाजप व शिवसेनेत वाद सुरू आहे. Eknath Shinde यांच्या नेतृत्वात भरघोस यश मिळाल्यामुळे पहिला मान त्यांचाच असं शिंदे सेनेचं म्हणणं आहे. तर लाडकी बहीण योजना आणल्यापासून ते प्रचार प्रसारापर्यंत भाजपच्या यंत्रणेनं काम केल्यानंच हे यश मिळाल्यानं हे श्रेय भाजपचंच असा या पक्षाचा दावा आहे. तिसऱ्या पक्षाचे नेते अजित पवारही आपल्या अर्थ खात्यानं पैसे दिल्यामुळेच बहिणींपर्यंत अर्थसहाय्य पोहोचलं असा दावा करून खरा भाऊ मीच असं सांगत सुटले आहेत. आता या लाडक्या बहिणींनी दिलेल्या भरघोस मतांमुळे मिळणारी सत्तेची फळं चाखण्यावरून मात्र महायुतीत वाद सुरू झाले आहेत. माझ्या नेतृत्वात यश मिळाल्यानं मीच मुख्यमंत्री असा Eknath Shinde यांचा दावा आहे. तर 132 आमदार असताना हे पद आम्ही का सोडावं असा भाजपचा प्रश्न आहे. 2022 मध्ये अवघे 40 आमदार असतानाही 105 आमदार संख्या असणाऱ्या भाजपनं शिंदेंना मुख्यमंत्री पद दिलं. त्याच्या उपकाराची जाणीव न ठेवता शिंदे आता कृतज्ञपणे सत्तेचा दावा करत असल्याची भाजपची भावना आहे. यंदा काहीही झालं तरी मुख्यमंत्री पद सोडायचं नाही या भूमिकेवर ते ठाम आहेत. अखेर आपला हट्ट पूर्ण होत नसल्यानं शिंदेंनी मुख्यमंत्री पदावर पाणी सोडण्याची तयारी दर्शवली, पण गृहमंत्री, नगरविकास, महसूल यासारखी मलाईदार खात्याची मागणी केली आहे. काहीही झालं तरी भाजप गृह खातं सोडायला तयार नाहीये. खरं तर आजपर्यंत महाराष्ट्राच्या आघाडी युतीच्या राजकारणात ज्यांच्याकडे मुख्यमंत्री पद त्यांच्या मित्र पक्षांकडे गृह खातं असा अलिखित नियमच बनला आहे. 1995 मध्ये शिवसेनेचा मुख्यमंत्री तर भाजपचा गृहमंत्री होता. नंतर 1999 ते 2014 पर्यंतच्या काळात काँग्रेसचा मुख्यमंत्री व राष्ट्रवादीचा गृहमंत्री असं समीकरण जुळलं होतं. आताही 2022 ते 24 दरम्यान Eknath Shinde मुख्यमंत्री व देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री व गृहमंत्री. आता हाच नियम का लागू होत नाही असा शिंदे सेनेचा प्रश्न आहे. जर शिंदे मुख्यमंत्री पद सोडून उपमुख्यमंत्री होण्यास तयार असतील तर त्यांना गृह मंत्रालय देण्याचा मोठेपणा भाजपनं दाखवला पाहिजे असं त्यांच्याकडून सांगितलं जातं. पण संपूर्ण सत्ता आपल्याच हाती ठेवण्याची महत्वाकांक्षा असलेली भाजप गृह खातं सोडणार नाही हे निश्चित.
केवळ गृह खातच नव्हे तर महसूल खातंही सोडण्यास भाजप तयार नाहीये. फक्त नगरविकास खात्यावर तडजोड करण्याची तयारी त्यांनी दर्शवली आहे. यातून Eknath Shinde व भाजप यांच्यातील वाद आता वाढत चालला आहे. तो इथपर्यंत ताणला गेलाय की शिंदे सरकारमध्ये सहभागी होतात की नाही अशी शक्यता निर्माण झाली आहे. शिंदेच्या या हट्टापायी आपली मंत्रिपदाची संधी जाते की काय असा प्रश्न शिंदे सेनेच्या आमदारांना पडलाय. त्यामुळे तेही काळजीत आहेत. आले तर शिंदेसह, अन्यथा शिंदेशिवाय सरकार स्थापन करू अशी कडक भूमिका भाजप हायकमांडनं घेतली आहे. याचं कारण म्हणजे भाजपच्या 132 आमदारांसोबत अजित पवारांचे 41 आमदार आहेत. उपमुख्यमंत्रीपद व अर्थ मंत्रालय या दोन अटींवर अजितदादांनी भाजपला सर्वात आधी पाठिंबा जाहीर केला आहे. भाजपचा कुणीही मुख्यमंत्री हो तो आम्हाला मान्य अशी उघड भूमिकाच त्यांनी घेतली आहे. त्यामुळे या 173 आमदारांच्या बळावर भाजपचा सहज बहुमतातील सरकार स्थापन होऊ शकतं. त्यामुळे आज घडीला रुसून बसलेल्या शिंदेंची भाजपला गरज उरलेली नाही. या नाराजी नाट्याचा अजित पवारांना मात्र फायदा होत आहे. शिंदे जितका नाराज होऊन भाजपपासून दूर जातील तितके ते भाजपच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करत आहेत. अजित पवारांना सत्तेची किंवा मुख्यमंत्री पदाची महत्वाकांक्षा नाही असं नाही, पण भाजपची आमदार संख्या पाहता त्यांना यावेळी मुख्यमंत्री पद मागणं वेडेपणाचं आहे हे वास्तव ते जाणून आहेत. त्यापेक्षा जे पदरात पडेल ते घ्यावं व सत्तेचा आनंद लुटावा या मानसिकतेत अजितदादा व त्यांचे शिलेदार आहेत. पण शिंदेची नाराजी दूर होऊ नये अशी ही मनोमन त्यांची इच्छा आहे. याचं कारण म्हणजे जर शिंदे सत्तेत सहभागी झाले नाहीत तर महायुतीत भाजप व अजित पवार हे दोनच पक्ष राहतील. म्हणजे सत्तेतील पदांच्या 3 ऐवजी दोनच वाटण्या होतील. आज आमदार संख्येनुसार विचार केला तर 50% मंत्रिपद भाजपला व प्रत्येकी 25% शिंदे सेना व राष्ट्रवादीला जाऊ शकतात. पण जर शिंदे सत्तेबाहेरच राहिले तर भाजपला 60% व अजित पवारांच्या पक्षाला 40% पदं मिळू शकतात. म्हणजे अजितदादा गटाच्या पदरात 15% जास्त पदं मिळतील. त्यामुळेच महायुतीत शिंदेचा रुसवा वाढत जावा व ते भाजपपासून दूर व्हावेत अशी मनोमन प्रार्थना अजित पवार गट करत नसल्यास नवलच. शिंदे व भाजप सोबत असताना अजित पवारांचे मुख्यमंत्री पदाचं स्वप्न साकार होणं हे अवघड आहे. या उलट जर शिंदे सोबत नसतील तर भाजपशी तडजोड करून किमान शेवटचं एखादं वर्ष तरी अजितदादांची मुख्यमंत्री पदाची इच्छा पूर्ण होऊ शकते. जर महायुतीमध्ये अजित पवारांचं महत्व आणखी वाढलं तर शरद पवारांसोबतचे 10 आमदारही अजितदादांकडे सत्तेच्या आकर्षणामुळे येऊ शकतात अशी दादांना आशा आहे. म्हणजे एकूणच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व सत्ता या दोन्हीवर अजित पवार गटाचा ताबा राहू शकतो. भाजपलाही शिंदेसारख्या महत्वाकांक्षी नेत्याला सांभाळण्यापेक्षा चौकशीची टांगती तलवार कायम असलेल्या अजित पवारांना सोबत ठेवणं जास्त सोपं वाटू शकतं. ईडी चौकशीच्या फायली अजून होल्डवरच असल्यानं अजितदादा शिंदेसारखे रुसवे फुगवे करण्याचं धाडस करणार नाहीत, याबाबत भाजपला खात्री आहे. त्यामुळेच शिंदेपेक्षा अजित पवार बरं म्हणण्याची वेळ त्यांच्यावर आली आहे. राज्यातील शिंदेच्या नाराजी नाट्याच्या पार्श्वभूमीवर अजित पवारांनी दिल्लीत एकट्यानंच जाऊन अमित शहा यांची भेट घेतल्याचं सांगितलं जातं. यात तुम्ही आमच्या सोबत राहा, तुमचं मुख्यमंत्रीपदाचं स्वप्न पूर्ण करू असा शब्दही भाजपकडून दिला जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणूनच एकनाथ शिंदेचा भाजप विरोधी राग जितका वाढत जाईल तितकंच अजितदादांच्या चेहऱ्यावर गुलाबी हास्य पसरत जाईल, यात काहीच शंका नाही.